बऱ्याच वेळाला असं होते की सकाळी उठल्या उठून आपल्याला idli खाण्याची खूप इच्छा होते, परंतु आपण डाळ आणि तांदूळ भिजवलेले नसतात. मग अशा वेळी काय करायचं, आज मी तुम्हाला झटपट अशी होणारी आणि तितकीच टेस्टी आणि हेल्दी आज तुम्हाला idli करून दाखवणार आहे. ही idli खूप सुंदर लागते खायला, खूप स्पॉन्जी आणि जाळीदार होते आणि मऊसूतसुद्धा होते. चला आता वेळ कशाला करायचा, पटकन रेसिपीला सुरुवात करू आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप थोडं गरम होऊ द्यायचं आणि त्यावर आपल्याला काजू थोडेसे परतून घ्यायचे आहे. अगदी थोडेसे लाल झाले की नंतर आपल्याला काय करायचं, लगेच ते काजू एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता इथे 2 वाटी रवा घेतलेला आहे आणि रवा आपल्याला बारीक वापरायचा आहे. कोणत्याही एकाच मापाने आपण रवा घ्यायचा. इथे 2 वाटी घेतलेला आहे. परत आपल्याला कढईमध्ये काय करायचं आहे, तूप टाकायचं आहे आणि त्यावर थोडंसं जिरं टाकायचं आणि थोडंसं हिंग टाकायचं आणि तेलावर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये चिली फ्लेक्स टाकलेले आहे, तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट त्यामध्ये टाकू शकता. आणि आपल्याला रवा टाकायचा आहे. रवा आपल्याला हलका असा भाजून घ्यायचा आहे, जास्त भाजायचा नाही, फक्त 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि तो भाजलेला रवा मग दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि हा रवा आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यावरच मग आपण त्यामध्ये दही टाकायचं आहे. आता दही इथे मी अर्धी वाटीच्या जास्त दही टाकलं आहे, म्हणजे पाऊण वाटी मी दही टाकलेलं आहे. आणि दही टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं. परत त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं. अर्धी वाटी सुरुवातीला पाणी टाकलेलं आहे, परत त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आणि पाणी टाकून आपल्याला फक्त 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता 10 मिनटं आपले झालेले आहे आणि रवासुद्धा मस्त फुलून आलेले आहे. आता त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं परत पाणी टाकायचं. पाणी आपल्याला एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी घेऊनच आपल्याला टाकायचं आहे. कमीत कमी इथे मी 1 ते 1.5 वाटी तरी आपल्याला पाणी लागेल. आणि जे आपलं इडलीचे जे पात्र होते ना, त्याला परत आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि एक एक काजू ठेवायचा आहे. ज्यावेळेला तुम्ही idli कराल त्यावेळेलाच आपल्याला इथे इनो टाकायचा आहे आणि कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. इनो टाकल्यानंतर आपल्याला मस्त फेटून घ्यायचं आहे आणि प्रत्येक साच्यामध्ये आपल्याला इडलीचं बॅटर भरून घ्यायचं आहे.
आणि कुकरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. ही idli अतिशय लवकर आणि पटकन होते आणि तितकी टेस्टीसुद्धा लागते. कोणी म्हणणार ही idli रव्याची आहे, पण कोणाला असं वाटेल की आपण डाळ आणि तांदूळ वापरूनच ही idli केलेली आहे. अतिशय सुंदर होते आणि खूप झटपटसुद्धा होते. म्हणजे फास्टमध्ये ठेवायचं आणि 10 मिनटं होऊ द्यायचं आणि चेक करायचं. मस्त छान फुगलेली आहे आणि तितकीच ती जाळीदारसुद्धा झालेली आहे. आता तोपर्यंत एक थंड होईपर्यंत मी तुम्हाला एक चटणी करून दाखवणार आहे. इथे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आणि त्यामध्ये थोडंसं कढीपत्त्याची पानं टाकायची, बारीक करून घ्यायचं आणि त्यामध्ये दही टाकायचं आपल्याला आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि मी इथे साखर टाकायची आणि इथे मी तिखटचा वापर करणार आहे. तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट करू शकता, कारण माझ्याकडे हिरव्या मिरच्या नव्हत्या. आणि मस्त बारीक करून घ्यायचं. आपली एक नंबर अशी इथे चटणी झालेली आहे. आणि थंड झाल्यावर इडल्या सहज निघतात आणि पटकन ह्या इडल्या आपल्याला सर्व करायच्या आहे. ह्या चटणीसोबत खूप छान लागते. बघा किती सुंदर आणि छान अशी जाळीदार मऊसूत अशी झालेली आहे. इन्स्टंट आहे, अगदी 10 मिनिटामध्ये होणारी ही idli आहे. तुम्ही केव्हाही करू शकता. असं नाही की डाळ तांदूळ भिजवेल तेव्हाच आपण करायचं. ज्यावेळेला आपल्याला वाटलं की आपण idli करून खायची तर तुम्ही रव्याची ही झटपट idli करून देऊ शकता. ब्रेकफास्टला खूप सुंदर आहे आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा करून देऊ शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा. मस्त खा, आनंदी राहा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.